मागच्या भागात आपण पाहिले की एके दिवशी अचानक संजूचा त्याच्या घरी फोन आला आणि रंभाने तो फोन उचलला आणि मग संजू तिला जे म्हणाला रंभाने याचा गैरफायदा घेतला आणि रंभाने ही बातमी सर्वप्रथम सुनैनाला सांगितली, जी ऐकून सुनैना आणखीनच तुटली. रंभा धावतच सुनैनाच्या खोलीत गेली आणि सुनैनाजवळ आली आणि जोरात सुनैनाला हाक मारू लागली. मग सुनैना जागी झाली आणि सुनैनाने रंभाला विचारले, काय झाले ताई, असे का धडधड करत आहात? तेवढ्यात रंभाने संजू, तो संजू. सुनैनाचा चेहरा उजळला आणि तिला वाटले की संजू घरी परतला आहे आणि म्हणूनच सुनैनाने आनंदाने रंभाला विचारले, संजू काय ताई, संजू परत आला का? मग रंभाने तिची हालचाल केली आणि सांगितले की संजू एक वर्ष घरी येणार नाही आणि हे ऐकून सुनैनाच्या चेहऱ्यावरचा आनंद हळूहळू अश्रूंच्या ओघळत गेला. तेव्हा रंभा म्हणाली की मला संजूचा नुकताच फोन आला होता की जॉब इंटरव्ह्यूसाठी तो गेला होता आणि आता त्याला तिथे एक वर्ष ट्रेनिंगसाठी राहावं लागणार आहे आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर तो घरी परतणार आहे. आणि मग रंभाच्या जखमेवर मीठ शिंपडून तिथून ती निघून गेली. सुनैना संजूची बातमी ऐकून की तो एक वर्ष घरी येणार नाही, तिला जिवंत असतानाच मेल्यासारखं वाटत होतं. पहिलं म्हणजे ती आधीच खूप एकटेपणातून जात होती आणि वर म्हणजे संजूसुद्धा आता तिच्यासोबत नव्हता. हा विचार करून सुनैना अगदी समरस अधिक दुःखी झाली. दिवस निघून गेले आणि आता सुनैनाचा गर्भपात होऊन दोन महिने झाले होते आणि आता सुनैना हळूहळू बरी होत होती. आता ती हळूहळू स्वतःची आणि तिची मुलगी सानिकाची काळजी घेऊ शकत होती. पण सुनैनाच्या आजारपणाचा फायदा रंभाला खूप झाला. ती निर्मलाजीकडे सुनैनासाठी दररोज यायची आणि त्यांचे कान भरायची आणि ज्याचा परिणाम सुनैनाला लवकरच कळणार होता. आता आठ महिने उलटून गेले होते. सुनैना संजूची वाट पाहत होती आणि आता ती पूर्णपणे बरी झाली नसली तरी बऱ्यापैकी बरी झाली होती आणि आता तिने घरची कामे देखील करायला सुरुवात केली होती. एके दिवशी सुनैना संजूला खूप मिस करत होती. ती तिच्या खोलीत डोळे मिटून बसून फक्त संजूचाच विचार करत होती आणि तिच्या मनात हा प्रश्न विचारत होती, संजू तू परत कधी येणार? मी आता नाही थांबवू शकत स्वतःला, लवकर तुझ्या नैनाकडे ये. आणि तेवढ्यात अचानक सुनैनाच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि ती तिच्या कल्पनेतून बाहेर आली. तिला दिसला तो फक्त संतोष होता. मग सुनैना उठली आणि स्वतःकडे बघू लागली. ती स्वतःला गोळा करून एका कोपऱ्यात बसली. आधी संतोष त्याच्या खोलीत इकडे तिकडे फिरत राहिला. नंतर काही वेळाने तो सुनैनाजवळ आला आणि तिला स्वतःकडे खेचले आणि पुन्हा एकदा तिच्यासोबत संबंध बनवण्याचा प्रयत्न सुरू केला. काही महिन्यांपूर्वीच तिचा गर्भपात झाला होता हे पाहून सुनैना खूप आश्चर्यचकित झाली आणि आता पुन्हा हे सर्व तिच्या आरोग्यासाठी चांगले नाही आणि नंतर ती शारीरिकदृष्ट्या दुसऱ्या मुलासाठी तयार नाही. ती सध्या खूप अशक्त आहे आणि तिने ही गोष्ट संतोषला पण सांगितली, पण संतोषने तिचं ऐकूनसुद्धा घेतलं नाही आणि तो त्याच्या इच्छेप्रमाणे करत राहिला. सुनैनाला समजलं की संतोषला काही फरक पडणार नाही आणि मग महिनाभरानंतर पुन्हा घरच्यांना आनंदाची बातमी समजली की सुनैना पुन्हा एकदा आई होणार आहे. पण यावेळी सुनैना या बातमीने आनंदी होण्यापेक्षा घाबरली होती की तिच्या पोटात पुन्हा मुलगी असली तर माझे सासू आणि माझे पती त्या निष्पाप जीवाचे आयुष्य पुन्हा कधीही सुरक्षित ठेवणार नाही. पण पुन्हा एकदा तीन महिने सुनैनाची खूप चांगली काळजी घेतली गेली आणि तो दिवस आला जेव्हा सुनैनाच्या सासू निर्मलाजी यांनी सुनैनाला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी चलण्यास सांगितले. सुनैनाला समजले की सासूला तिला दवाखान्यात का घेऊन जायचे आहे, पण ती काहीच बोलली नाही.
रुग्णालयात जाण्यापूर्वी तिने देवाच्या चरणी डोके टेकवले आणि हात जोडून देवाची प्रार्थना केली. ती म्हणू लागली, हे देवा, मागच्या वेळी माझ्या मुलीसोबत जे झाले ते यावेळी होऊ देऊ नकोस. मला आता हे दुःख सहन होणार नाही. माझ्यावर दया कर प्रभू, मला मदत कर. आणि मग सुनैना पुन्हा एकदा तिच्या सासूसोबत डॉक्टरला भेटायला गेली आणि पुन्हा एकदा तेच घडले ज्याची भीती होती. ती मुलाला नव्हे तर मुलीला जन्म देणार होती. आणि यावेळी घरात एकच गोंधळ उडाला. आणि जेव्हा हे प्रकरण संतोषच्या समोर आले तेव्हा जणू घरात वादळच आले होते. आणि आता रंभानेही संधीचा फायदा घेत निर्मलाजींना सांगितले की सुनैना या घराला वारस देऊ शकणार नाही, ती फक्त मुलीलाच जन्म देऊ शकते. त्यामुळे आता तुम्ही संतोष भैयाचे दुसरे लग्न करा. सुनैनाच्या पोटात पुन्हा पुन्हा मुलगी असल्याने निर्मलाजींनाही रंभाचे म्हणणे योग्य वाटले आणि त्यांनी संतोषचे म्हणणे ऐकून घेतले. आणि मग संतोषने आपले काम केले. सर्वप्रथम त्याने थेट आईला सांगितले की उद्याच जाऊन या महिलेचा गर्भपात करून घ्या आणि नंतर ती बरी होताच तिला तिच्या माहेरी पाठवा आणि एक ते दोन महिन्यात घटस्फोटाची कागदपत्रे तिच्याकडे पाठवली जातील आणि मग मी स्वतःसाठी एक मुलगा आणीन आणि या घराला कोणीतरी वारस देणारी आणेल. आणि असं बोलून संतोष तिथून निघून गेला. हे सगळं पाहून बिचारी सुनैना खूप दुःखी झाली आणि स्वतःला खोलीत कोंडून घेत बोलू लागली. ती संजू संजू म्हणत रडू लागली. आज सुनैना संजूला एवढी मिस करत होती की कदाचित आज संजू सोबत असता तर सुनैना हे घर सोडून त्याच्यासोबत स्वतःहून निघून गेली असती. पण आज संजू सुनैना सोबत नव्हता आणि संजू या गोष्टीपासून अनभिज्ञ होता त्याच्या कामामुळे. मात्र संजूला आता सुनैनाची खूप काळजी वाटू लागली होती, कारण संजूच्या म्हणण्यानुसार सुनैनाच्या पहिल्या अपत्याच्या प्रसूती होण्याची वेळ आली होती आणि सुनैनाला मुलगा होईल की मुलगी हे माहीत नसल्याची भीती संजूला वाटत होती. म्हणून तो वारंवार त्याच्या आईला सुनैनाबद्दल विचारायचा आणि तिच्याशी बोलायलाही सांगायचा. पण प्रत्येक वेळी निर्मलाजी काही ना काही बहाणा करायची आणि संजूला त्याच्या आईचे प्रत्येक निमित्त चांगले समजायचे. सुनैना तिच्या खोलीच्या एका कोपऱ्यात निर्जीव पडून होती. सुनैना तिच्या आयुष्यातील गुंतागुंतीमध्ये इतकी गुरफटली होती की ती आपली मुलगी सानिकालाही विसरली होती. पण आजीने सुनैनाला खूप मदत केली आणि तिने सानिकाला स्वतःकडे बोलावले. तेव्हापासून आजीने स्वतः सानिकाची काळजी घेतली. ती सुनैनाची फारशी मदत करू शकली नाही, पण हळूहळू तिने सानिकाला सांभाळून घेतले. ही कदाचित सुनैनासाठी खूप मोठी मदत होती, कारण सुनैना ज्या परिस्थितीत होती ती तिच्या मुलीची काळजी कशी घेणार. दुसरा दिवस उजाडला आणि सोबतच दुसऱ्या दिवशी सुनैनाचा गर्भपातही झाला आणि निर्जीव सुनैना पुन्हा एकदा वेड्यासारखी तिच्या खोलीच्या बेडवर पडली होती. आणि अचानक तिला तिच्या खोलीत कोणाचा तरी येण्याचा आवाज आला. पण सुनैना मागे वळली नाही, कारण तिला माहीत होतं की तो दुसरा कोणी नसून संतोषच असेल, ज्याने माझं आयुष्य नरक बनवायला कुठलीही कसर सोडली नाही. आणि मग कोणीतरी सुनैनाच्या डोक्याला खूप प्रेमाने हात लावला आणि म्हणाला, कशी आहेस माझी नैना? आणि हे ऐकताच सुनैनाला अचानक कुठून बळ मिळालं आणि ती उठून बसली आणि तिने समोर संजू बघितल्यावर काहीच विचार न करता तिने संजूला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. लहान मुलगी जेव्हा काही काळ अंधारात असते आणि अचानक जर तिच्या जवळचा कोणीतरी तिच्या समोर आला तर ती रडते आणि तिच्या वेदना आणि तिच्या भीतीबद्दल सांगते. तसेच सुनैना संजूला मिठी मारून तिची व्यथा मांडत होती. स्वतःच्या चंद्रापेक्षा सुंदर असलेल्या नैनाची ही अवस्था पाहून संजूला आधी स्वतःच सुनैनाचा खूप राग आला, पण सुनैना त्याला काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती, म्हणून त्याने सहजच सुनैनाचे अश्रू पुसले आणि तिचा चेहरा समोर ठेवला. त्याने जेवण घेतले. हे पाहून सुनैनाला एवढा आनंद झाला की जणू आज जगातील सर्व सुख सुनैनाला मिळाले आहे. आणि काहीही न बोलता ती लहान मुलीसारखी संजूच्या हातचे अन्न खाऊ लागली. त्यानंतर जेव्हा सुनैनाने स्वतःवर नियंत्रण ठेवलं तेव्हा संजूने तिचं पूर्ण ऐकून घेतलं आणि संजू गेल्यावर सुनैनाचं जे काही झालं ते ऐकून संजू तिच्या भावाचा आणि आईचाही तिरस्कार करू लागला. संजूला माहीत होतं की इतकं होऊनही सुनैना अजूनही गप्प आहे. याचा अर्थ तिला तिच्या हक्कासाठी अजून लढायचं नाही आणि जेव्हा तिला स्वतःला मदत करायची नाही तेव्हा देवही तिला मदत करू शकत नाही, कारण जे स्वतःला मदत करतात त्यांना देवही मदत करतो. म्हणूनच संजूने सुनैनाला विचारलं, तुला काय हवंय माझी नैना? सुनैना म्हणाली, फक्त माझा घटस्फोट थांबव संजू. आणि पुन्हा एकदा सुनैनाच्या या उत्तराने संजूची निराशा झाली. पण संजूच्या सुनैनावर खूप प्रेम होते आणि म्हणून त्याने सुनैनाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली आणि सांगितले की तुझ्या पोटातून तुला एक मुलगा होईल, कारण मुलगा झाल्याने तुझ्या आयुष्यात आनंद येईल. तर मग हा संजू तुला आज वचन देतो की तुला एक मुलगा होईल. सुनैनालाही संजू काय करणार आहे हे समजत नव्हते, पण तिचा संजूवर पूर्ण विश्वास होता. संजूच्या आगमनामुळे निर्मलाजी थोडी शांत झाली, कारण त्यांना संजूचा स्वभाव चांगलाच माहीत होता. आणि जेव्हा निर्मलाजी शांत झाली तेव्हा संतोषजीही शांत झाले आणि आतापासून रंभाची एकही युक्ती चालत नव्हती. त्यामुळे संतोष आणि सुनैना यांच्यात घटस्फोटाची चर्चा थंडावली होती. संजूच्या काळजीमुळे सुनैना आता सावरली होती आणि आता अकरा महिन्यांपासून संजूने सुनैनाची काळजी घेतली नाही. आणि एके दिवशी संजूने सुनैनाला दिलेल्या बातमीनंतर सुनैना खूप आनंदित झाली होती. आणि ही बातमी फक्त संजूने सुनैनासोबतच शेअर केली नाही, तर त्याने संपूर्ण कुटुंबासमोर सांगितले की सुनैना पुन्हा आई होणार आहे आणि यावेळी ती मुलगी नाही तर एका मुलाला जन्म देणार आहे. हे ऐकून रंभा सोडून संपूर्ण घर आनंदाने उड्या मारू लागले. हे आश्चर्यकारक कसे घडले? आणि रंभा विचार करू लागली की सुनैना खूप हुशार आहे. ती तीन महिन्यांची गरोदर होती आणि ह्याच घरात राहत असताना तिने कोणाला याची माहितीही दिली नाही. जणू निर्मलाजींच्या पायाला कोणीतरी पंख लावले होते. सुनैनासुद्धा संजूकडे गेली आणि हात जोडून त्याच्यासमोर उभी राहिली आणि त्याने सुनैनासाठी जे काही केले त्याबद्दल ती खूप कृतज्ञ होती. सुनैनाला अजूनही विश्वास बसत नव्हता की ती एका मुलाला जन्म देणार आहे आणि आता कदाचित तिच्या आणि संतोषमध्ये सर्व काही ठीक होईल. पण जेव्हापासून सुनैनाचा दुसरा गर्भपात झाला तेव्हापासून संतोषने दारू पिण्यास सुरुवात केली होती आणि तो रोज मद्यधुंद अवस्थेत घरी यायचा. घरी आल्यावर त्याने कोणतेही नाटक केले नसले तरी तो त्याच्या मर्यादेत दारू प्यायचा, पण नशा करत होता. आणि रोजच्याप्रमाणे आजही संतोष दारूच्या नशेत होता आणि आता फक्त ही बातमी संतोषला सांगणे बाकी होते. ही बातमी ऐकून संतोषच्या वागण्यात काही बदल होईल का? मुलगा झाल्यामुळे स्त्रीच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात का? या बातमीने सुनैना खूप आनंदी झाली होती. आता तिच्या आयुष्यातील सर्व समस्या आणि दुःख दूर होतील आणि तिची इतक्या दिवसांची तपश्चर्या आता फळाला येईल. पण ज्या घराचा पाया कमजोर आहे ते घर किती दिवस उभं राहू शकेल? रंभाला हे अजिबात पचत नव्हते की सुनैनाला मुलगा कसा होईल आणि आता तिला वाटू लागले होते की सुनैनाची युक्ती आहे आणि तिला वाटत होते की संतोषला घटस्फोट देऊ नये म्हणून सुनैनाने तिची प्रेग्नन्सी खोटी केली आणि तिने जाऊन निर्मलाजींना तेच सांगितले आणि अशा प्रकारे निर्मलाजींनाही सुनैनावर संशय येऊ लागला.
ती रागाने सुनैनाकडे गेली आणि तिची विचारपूस करू लागली. मग संजू आला आणि त्याने थेट सुनैना प्रेग्नेंट असल्याचा रिपोर्ट दाखवला आणि दुसऱ्यांदा ती पोटात मुलाला घेऊन आली आहे हे पाहून निर्मलाजींना खूप शांती मिळाली. पण रंभाला समजले की या सगळ्यामागे संजू आहे आणि संजूने या सुनैनाला इतकी बुद्धी दिली असावी की तिने आपल्या गर्भधारणेची वस्तुस्थिती आपल्या सर्वांपासून लपवावी, अन्यथा या सुनैनामध्ये इतकी बुद्धी नसेल. आणि याच संजूला सुनैनाच्या पोटात काय आहे हे शोधून काढण्यासाठी त्याच्या ओळखीचे डॉक्टर मिळाले असावेत. हा संजू खूप वरचा माणूस आहे. तो सतत तिची सावली बनून सुनैनाला साथ देतो. हे तर चांगले आहे की तो एक सुनैनाचा नवरा नाही, नाहीतर त्याने कुणालाही सुनैनाकडे पाहू दिले नसते. आता संजू सुनैना सोबत होता आणि संजू निर्मलाजींचा लाडका होता. मग रंभा पण आता काही करू शकत नव्हती. तिला सुनैनाच्या मुलाबद्दल शंका होती की ते संजूचे आहे की काय, कारण आतापर्यंत आलेल्या सर्व रिपोर्ट्समध्ये सुनैना प्रेग्नेंट होती, पण त्या दोघी मुली होत्या आणि आता सुनैनाला मुलगा होता. याचा अर्थ असाही होऊ शकतो की सुनैना मुलाला जन्म देण्यास सक्षम आहे पण संतोष नाही, आणि या संधीचा नक्कीच फायदा संजूने घेतला असावा. रंभा आता तिच्या दुसऱ्या हालचालीसाठी पूर्णपणे तयार होती. ती योग्य वेळेची वाट पाहू लागली. इकडे सुनैना खूप आनंदाने दारूच्या नशेत असलेल्या संतोषकडे गेली. सुनैना थोड्या अंतरावर संतोषच्या जवळ उभी राहिली आणि संतोषला म्हणाली की मी आई आणि तुम्ही एका मुलाचा बाप होणार आहे. सुनैनाच्या बोलण्याला संतोषने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा सुनैनाला वाटले की कदाचित तो दारूच्या नशेत असल्याने संतोषने तिचे नीट ऐकले नाही. आणि मग सुनैना संतोषच्या थोडी जवळ गेली आणि म्हणाली की या घराचा वारस आता संतोष माझ्या पोटात आहे. तो वेडा झाला आणि काहीही विचार न करता त्याने सुनैनाला जोरात ढकलले आणि सुनैना भिंतीवर आदळली आणि तिच्या कपाळावर थोडी जखम झाली. सुनैनाने संतोषला त्याच्या वागण्याचे कारण विचारले तेव्हा संतोषने सुनैनाला ओरडून सांगितले की तू मला मुलाचे सुख कधीच देऊ शकत नाही. तू माझ्यावर आणि माझ्या आयुष्यावर भार आहेस आणि जर तू खरोखरच माझी इच्छा असली तरी मुलाला जन्म दिला तरी मला ना तुझ्याशी ना तुझ्या मुलाशी काही अर्थ आहे. ना तू चांगली बायको आहेस, ना चांगली सून, ना चांगली आई आहेस. आणि मग संतोष मद्यधुंद अवस्थेत झोपी गेला. त्याने प्रत्यक्षात काय सांगितले ते फक्त सर्व मद्यधुंद अवस्थेत संतोषलाच माहीत. पण हे ऐकून सुनैना आश्चर्यचकित झाली. संतोषच्या ओरडण्याचा आवाज ऐकून संजूला खूप भीती वाटली की संतोषने सुनैनाच्या अंगावर हात तर उचलला नसेल आणि तो सुनैनाच्या खोलीकडे धावला, जिथे सुनैना एका कोपऱ्यात शांतपणे उभी होती आणि फक्त संतोषकडे बघत होती. सुनैनाच्या कपाळावरची जखम संजूला दिसताच तो लगेच संतोषला मारायला लागला, पण सुनैनाने त्याचा हात धरून त्याला बळजबरीने आपल्यासोबत खोलीबाहेर आणले. संतोष सुनैनाचा वारंवार अपमान केला होता ते संजूला अजिबात आवडलं नाही. त्याचं फक्त सुनैनावर प्रेम होतं, म्हणून सुनैनाची चूक असतानाही त्याने तिला साथ दिली. पण आता सर्व काही संतोषच्या मनाप्रमाणे होते. आता सुनैना त्याला मुलाचे सुख देणार होती, तरीही संतोषने सुनैनासोबत असे का केले? आता संजू पुन्हा पुन्हा तोच प्रश्न सुनैनाला विचारू लागला. सुनैनालाही संतोषचे हे वागणे समजले नाही आणि ती शांतपणे जिन्यावर बसली. तेव्हा संजूने सुनैनाला खूप प्रेमाने समजावले की माझी नैना, तू सुरुवातीपासून आजपर्यंत चुकीची होतीस आणि म्हणूनच आजपर्यंत तू जे काही केले आहेस ते खूप कष्टाने केले किंवा मोठ्या आनंदाने केले. पण जर कोणताही मार्ग चुकीचा आहे तर त्याचा परिणाम योग्य कसा असू शकतो? आणि म्हणूनच आज तुला मुलगा होणार आहे. तू मुलाला जन्म दिल्यानंतरही तुला तुझ्या पतीकडून फक्त अपमान आणि वेदना मिळतील, कारण खऱ्या जोडीदारासाठी नात्यात कोणतीही अट किंवा व्यवहार नसतो, फक्त प्रेम आणि सहवास असतो, जे मुलगा किंवा मुलगी झाल्यामुळे प्राप्त होत नाही तर ते कमवावे लागते आणि तेही पैशाने नव्हे तर वेळ आणि सन्मान देऊन.
तू सुंदर नाहीस म्हणून तुझा नवरा तुला स्वीकारत नाही की तू एका मुलाची आई नाहीस असं तुला वाटतं का? नाही, तुझा नवरा तुला स्वीकारत नाही कारण तो तुझ्या लायकीचा नव्हता. आणि जेव्हा त्याने चार लोकांमध्ये उभी राहून तुझी प्रशंसा आणि स्वतःबद्दलचे वाईट शब्द ऐकले तेव्हा त्याला ते सहन झाले नाही, कारण तो पुरुषप्रधान विचारांनी भरलेला होता. हो, त्याच्या आत भरलेला आहे तो त्याचा अहंकार, अभिमान, जो त्याला तुझ्या खाली पडू इच्छित नाही. म्हणून तो तुला प्रत्येक वेळी खाली पाडतो जेणेकरून तो तुझ्यावर चढू शकेल. आणि तू त्याला त्याची कमजोरी आणि तुझी ताकद समजून घेऊन नाही तर उलट तुझी कमकुवतता आणि त्याची ताकद समजून घेऊन तू गुडघे टेकते. आता निर्णय तुझा आहे, कारण आयुष्य तुझे आहे. तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला तुझा आनंद हिरावून घेण्याचा अधिकार नाही. संजू काही काळ सुनैनाला एकटीला सोडून तिथून निघून गेला. सुनैना आता दुसऱ्या मुलाची आई होणार होती आणि पुन्हा एकदा तिने आपल्या पत्नी धर्माकडे आपले मातृत्व कर्तव्य पार पाडणे आवश्यक मानले आणि ती मुलाची काळजी घेण्यात व्यस्त झाली जे तिच्या पोटात वाढत होते. तसेच संजू आता सुनैनासोबत होता आणि तो आता स्वतः सुनैनाची काळजी घेत होता. जे काम संतोषला करायचं होतं ते काम आता संजू करत होता. सुनैनाला सकाळी फिरायला घेऊन जाणं, तिला कुठलंही जड काम करू न देणं, वेळोवेळी औषधं आणि खायला देणं, शिवाय सानिकाची काळजी घेणं आणि बाकीची काळजी आजी ठेवायची. आजीने संजू आणि सुनैना यांच्यातील हे प्रेम चांगलेच समजून घेतले होते, पण तिला यात काही अडचण नव्हती, कारण ती सुनैनाला चांगलीच ओळखत होती की जी मुलगी इतकी सक्षम असूनही आपल्या क्रूर नवऱ्याचे अत्याचार सहन करत आहे ती कधीही आपली मर्यादा ओलांडणार नाही. ती सून बनेल, निर्लज्ज सून नाही. सुनैनाची काळजी घेण्यासाठी आणि तिला आधार देण्यासाठी संजूने नोकरी सोडली होती आणि तो त्याच्याच शहरात त्याच्या क्षमतेपेक्षा कमी पगारावर काम करत होता, जेणेकरून पुन्हा एकदा त्याच्या जाण्याने मागच्या वेळी जे घडले होते तेच पुन्हा सुनैनाच्या बाबतीत घडू नये. आता संजू स्वतःच सुनैनाची काळजी घेत होता, त्यामुळे रंभाची एकही युक्ती काम करत नव्हती, कारण तिला माहीत होते की संजूच्या जागी दुसरा मुलगा असता तर संपूर्ण घराने सुनैनाच्या पदराला डागांनी भरले असते, पण इथे संजू आहे. म्हणूनच रितूने पुरावे दाखवल्यानंतरही कोणी तोंड उघडले नाही, कारण निर्मलाजी आपल्या संजूच्या विरोधात जे बोलेल त्याला हकलून लावतील हे सगळ्यांनाच माहीत होतं. आणि म्हणूनच रंभा आता सुनैनाविरुद्ध काही करू शकली नाही. पण लवकरच रंभाने यावरही उपाय शोधला, कारण संजू ही संतोषचा नाही तर निर्मलाजींचा लाडका होता आणि त्यामुळेच संजू आणि सुनैना यांच्या नात्याबद्दल रंभाने हळूहळू संशयाचे बीज संतोषच्या मनात पेरले. रंभाच्या बोलण्यावर प्रथम संतोषचा विश्वास बसला नाही, पण संजूला अनेक वेळा सुनैनाची काळजी घेताना पाहून तोही रंभाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागला. आणि आता कामावरून घरी परतल्यावर तो संजू आणि सुनैनाच्या कृतीबद्दल नजर ठेवू लागला आणि हळूहळू संतोषलाही संशय येऊ लागला की संजू आणि सुनैना यांचे अफेअर आहे आणि हे मूल संजूचे असेल. रंभाने संतोषच्या मनात जे संशयाचे बीज पेरले होते ते संजूच्या पात्राविरुद्ध नसून सुनैनाच्या पात्राविरुद्ध होते. आणि प्रत्येक वेळी सुनैनाने निरागस संजूला तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात कसे अडकवले होते हे रंभाने दाखवून दिले. आणि संतोष आधीच सुनैनावर चिडला होता, त्याने रंभाचे हे विधानही मान्य केले. वेळ निघून गेली आणि काही महिन्यात सुनैनाच्या प्रसूतीची वेळही आली होती, पण संतोष अजूनही तसाच होता आणि रंभाच्या बोलण्यात काही अंशी निर्मलाजीही आली होती, कारण रंभाने संजूच्या विरोधात काहीच बोलले नव्हते, सुनैनाविरुद्ध सांगितले जे कोणत्याही सासूला स्वीकारणे खूप सोपे होते. लवकरच एके दिवशी रात्री अचानक सुनैनाला वेदना होऊ लागल्या आणि वेदनेने ती ओरडू लागली. सुनैनाची वेदनादायक किंकाळी ऐकूनही संतोषने प्रतिक्रिया दिली नाही, कारण तो नशेत होता.
त्यामुळे सुनैनानेही लगेचच संतोषच्या फोनवरून संजूला फोन केला आणि त्याला तिच्या खोलीत येण्यास सांगितले. आणि मग हळूहळू सुनैनाने हिंमत एकवटली. तिने तिच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि वेदनेमुळे ती तिथेच पडली. आणि मग जेव्हा संजूने सुनैनाची अवस्था पाहिली तेव्हा आपला संजू पुन्हा एकदा आपल्या नैनासाठी सुपर हिरो बनला आणि तिला आपल्या मांडीत उचलून घराबाहेर आणले आणि कोणालाही न सांगता नैनाला त्याच्या डॉक्टर मित्राकडे दाखल केले. आणि काही तासातच सुनैनाला मुलगा झाला. पण इतक्यात संजूने घरी फोन करून आईला ही गोष्ट सांगितली आणि निर्मलाजींनी घरभर सांगितली आणि आता संतोषचाही नशा उतरला होता. आणि या रंभाने संधीचा पुरेपूर फायदा घेतला आणि आमचा संजू इतका निरागस आहे की तिच्या गोड बोलण्याने तो प्रभावित होतो असे सांगून रंभाने आगीत पेट्रोल टाकले. आता संतोष भैया तिच्या शेजारी झोपला होता, त्यामुळे त्याला उठवण्याऐवजी तिने त्याच्या खोलीपासून खूप दूर असलेल्या संजूला मदत करण्यासाठी हाक मारली. आणि मग असाही विचार करा की जर ती संजूच्या खोलीत गेली तर ती आमच्या खोलीत येऊन आम्हाला सांगू शकली असती, पण नाही, तिला फक्त संजू भैयाचा फायदा घ्यायचा होता आणि त्याला स्वतःसोबत घेऊन गेली. हे ऐकून संतोषच्या रक्ताला उकळी आली आणि निर्मलाजींना सुद्धा खूप राग आला. पण हे घराच्या वारसाबद्दल होतं म्हणून निर्मलाजींनी मन थोडं शांत केलं आणि रंभाला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पण रंभाने हॉस्पिटलमध्ये जाण्यास नकार दिला. इथे कामासाठी कोणीतरी असावे असे सांगून तिने नकार दिला. पण यातूनही रंभाच्या युक्तीचा वास आला. त्यानंतर तीन दिवसांनी सुनैनाला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आले आणि संजूने स्वतः घर खूप सुंदर सजवले होते आणि सुनैनाचे अतिशय भव्य पद्धतीने स्वागत केले होते. हे सर्व पाहून रंभाने पुन्हा संतोषचे कान भरले. बघा भाऊ, मुलंही तुझं आहे आणि बायकोही तुझी, पण संजू धीरजी खूप खुश आहेत आणि तेही जणू हे मूल त्यांचंच आहे, नाहीतर बापाची जागा कुणाला घ्यायची असते. मग संतोष तिथून उठून निघून गेला आणि सुनैना दुरूनच संतोषचं हे सगळं वागणं पाहत राहिली. संजूचे म्हणणे चुकीचे नव्हते. आता तिला याची खात्री झाली होती. संतोष मुलगा किंवा मुलगी होऊन बदलणार नाही, कारण तो स्वतः बदललेला माणूस आहे आणि जो आधीच बदलला आहे तो अजून किती बदलणार. पण सुनैनासाठी तिच्या मुलाचा आनंद जास्त महत्त्वाचा होता आणि त्याहूनही महत्त्वाचा होता संजूचा आनंद, कारण संजू आज फारच खुश होता आणि त्याला खुश पाहून आमची सुनैना खूप खुश होती. सुनैना घरी आल्यानंतर संजूची जबाबदारी अजूनच वाढली होती. आता त्याला सानिका, सुनैना आणि आता सुनैनाचा नवीन पाहुणासुद्धा सांभाळायचा होता. आतापर्यंत सुनैनाने आपल्या नवीन मुलाचे नाव देखील विचारात घेतले नव्हते आणि तिने हे काम संजूवर सोडले होते. आणि एके दिवशी संजू आणि सुनैना मुलाचे नाव ठेवण्याबद्दल आपापसात बोलत होते तेव्हा रंभाने गुपचूप त्यांचे बोलणे ऐकले आणि याचा फायदा घेतला. तिने जाऊन हा प्रकार थेट संतोषला सांगितला की आता भाऊ, हे मूल संजूचे आहे हे स्पष्ट झाले आहे, नाहीतर त्याचे नाव ठेवण्याचा अधिकार तुमचा आहे, त्यामुळे तुम्ही मुलाचे नाव ठेवा, संजू नाही. सानिकाही आता मोठी झाली होती. ती सुद्धा संजूसोबत दिवसभर उड्या मारून खेळायची किंवा ती संजूला तिच्या जगाचा बाप मानत असे असे म्हणू, कारण जेव्हा केव्हाही सुनैना रागवायची आणि सानिकाला एक दोन फटके द्यायची, ती सुनैनाची तक्रार करायला संजूकडे जायची, तर संतोष तिथेच शेजारी बसून असायचा. आणि हे सगळं बघून संतोषचं रक्त अजूनच उकळत होतं. सुनैनाच्या मुलाला आता एक महिना पूर्ण झाला होता आणि आजी आणि घरातील सर्वजण त्याचे नाव ठेवण्याबद्दल बोलू लागले.
ज्याला निर्मलाजींनीही संमती दिली. आणि मग ठरलेल्या तारखेला सुनैनाच्या मुलाचे नामकरण सोहळा होता. सकाळपासून कार्यक्रमाची तयारी करण्यात संजू व्यस्त होता. त्याने सुनैनासाठी एक साडी पण आणली होती, जी त्याने शांतपणे सुनैनाला दिली आणि म्हणाला की जर तुला तसं वाटत असेल आणि हे आपल्या नात्याच्या मर्यादेत येत असेल तरच तू ती साडी घालू शकतेस, नाहीतर नाही. आणि माझी काही हरकत नाही, मला रागही येणार नाही. संजूसारख्या व्यक्तीचा सहवास मिळाल्याने सुनैना धन्य झाली. या जगात असे लोक फार कमी आहेत, विशेषतः पुरुष, जे स्त्रीसाठी सर्व काही करत राहतात. ते योग्य असो वा नसो, जरी ती चुकीची असली तरीही तो तिला प्रत्येक परिस्थितीत साथ देतो. अन्यथा त्याची काही इच्छा असली तरी तो तिच्यावर कधीच लादत नाही. उलट तिला एक पर्याय देऊन हे प्रकरण संपवतो. तुला आवडलं तर कर, नाहीतर काही गरज नाही. आणि संजू असा होता ज्याने आपल्या आवडीची साडी आणूनही सुनैनाला ती घालण्याचा आग्रह केला नाही आणि तिच्या इच्छेनुसार तिला दिली आणि निघून गेला. संजूने सुनैनासाठी जे काही केले होते, जरी सुनैनाने संजूच्या हजार शब्दांवर विश्वास ठेवला असता तरी ती त्याची परतफेड कधीच करू शकली नसती. कारण सुनैना ज्याला उपकार म्हणून पाहत होती तेच संजूचे प्रेम होते आणि उपकारांची परतफेड केली जाते, प्रेम तर निभावले जाते. आता सुनैनाचीही पाळी येणार होती. संध्याकाळची वेळ होती आणि सर्व पाहुणेही घरी आले होते. संतोषही खाली खुर्चीत बसून हे सगळं नाटक पाहत होता. सर्व पाहुणे तसेच संजू फक्त सुनैना येण्याची वाट पाहत होते. आणि थोड्याच वेळात ती गडद लाल रंगाची साडी, उघडे लांब काळे केस, गडद लाल लिपस्टिक असलेले जाड ओठ, बिंदी, कानातले आणि काजळ लावून सुनैना खाली आली असे दिसले. सुनैनाकडे पाहून असे वाटत होते की आज खरंच आकाशातून चंद्र पृथ्वीवर उतरला आहे आणि संजू नुसता चकोरसारखा तिला बघत होता. आणि संजू जेव्हा सुनैनाकडे बघत होता तेव्हा रंभाजी संतोषकडे बोट करत होती आणि संतोषजीचे रक्त उकळत होते. मग सुनैना खाली येऊन पूजेला बसली आणि मग निर्मलाजींच्या सांगण्यावरून संतोषसुद्धा सुनैनाच्या शेजारी बसला, पण समोर फक्त संजू बसला होता आणि सानिका त्याच्या मांडीवर होती. पंडितजींनी पूजा सुरू केली, पण प्रत्येक वेळी सुनैना एकतर आपल्या मुलाकडे पाहायची किंवा सगळ्यांना टाळून संजूकडे पाहायची. संजूची अशी अवस्था होती की इच्छा नसतानाही तो क्षणभर सर्वांकडे पाहायचे टाळत असे आणि लगेच सुनैनाला पाहायचा आणि तिच्या शेजारी बसलेला संतोष हे सर्व पाहत होता. काही वेळाने पूजा झाली आणि पंडितजींनी त्या मुलाचे नाव विचारले. त्यावर संजूने लगेच सांगितले की त्याचे नाव शिवांश ठेवणार. आणि पंडितजींनी मंत्र सांगून विधी सुरू करताच संतोषने पंडितजींना थांबवले आणि म्हणाले, नाही, त्याचे नाव समर्थ असेल. आणि हे ऐकून सुनैना, संजू, आजी, निर्मलाजी, शिवानी, अखिल, रंभा आणि संतोषचे वडील तसेच सर्व पाहुणे आश्चर्यचकित झाले की संतोषला अचानक काय झाले, त्याने अचानक नाव का बदलायला सांगितले. आता संजूला संतोष, जो मुलाचा बाप होता, त्याने अडवलं होतं, त्यामुळे कोणी काही बोललं नाही आणि सुनैनानेही मान खाली घातली आणि संजू काही बोलू शकला नाही, कारण संतोष त्या मुलाचा बाप होता, त्यामुळे संजूला काहीच अधिकार नव्हता. पण तरीही या घरात एक व्यक्ती होती जिने जेव्हा कधी काही गडबड होते तेव्हा तिचा आवाज उठवला आणि ती म्हणजे आजी. आजीने लगेच संतोषला अडवलं आणि म्हणाल्या, पंडितजी, माझ्या नातवाचं नाव शिवांश असेल, समर्थ नाही. नंतर संतोषला ते सहन झालं नाही आणि हे ऐकून तो म्हणाला, आजी, या बाबीमध्ये ढवळाढवळ करू नको, हे बाप मुलाचे प्रकरण आहे, तुम्ही दूर राहिले तर बरे होईल. आजी म्हणाली, बाप मुलाचे नाते? तुझ्या मुलाचे नाव दुसरे कोणी ठेवत असताना आज तुला हे समजले? आणि कधीचे हे नाते कुठे होते? की सुनैनाच्या पोटात हा मुलगा वाढत असताना हा बाप कुठे होता? मग या बापाला आपल्या मुलाची आठवण आली नाही?
आणि हा बाप तेव्हा कुठे होता जेव्हा त्याची मुलं या जगात आली आणि रडत रडत आपल्या बापाला शोधत होते, त्यावेळी या बापाचा पत्ताही नव्हता. आणि आज तुझ्या वाट्याची सगळी जबाबदारी दुसऱ्याने पार पाडली तेव्हा तू आयते दिलेले ताट खायला आलास. अरे संतोष, मला तर वाटले होते की तू मुलगा नालायक आहेस. अरे तू तर चांगला नवराही नाहीस की चांगला पिताही नाहीस. निर्लज्ज नवरा आणि निर्लज्ज बाप म्हणून तुला लाज वाटली पाहिजे. संतोष आजीचे बोलणे ऐकत राहिला आणि अचानक विचारले की मुलाची काळजी कोणी घेतली याने काय फरक पडतो? मी घेतली की अजून कोणी? अरे रक्त तर माझं आहे, संतती माझीच आहे नाही का? आजी म्हणाली, संतोष, संतती हा शब्दही वापरू नकोस, कारण संतती ही मुलगा किंवा मुलगी दोघांसाठी असते, फक्त मुलासाठी नाही. आणि तुला बाप झाल्याचा आनंद नाही, नाहीतर तू तुझ्या निरागस मुलीला स्वीकारायला कधीच नकार दिला नसता. तुला अभिमान आहे मुलाचा बाप असल्याचा, म्हणून तू आज पुढे पाऊल टाकलं आहेस. संतोष म्हणाला, अशा मुलाचा बाप होण्यापेक्षा मी कधीच बाप झालो नसतो हेच बरे झाले असते. आणि मग त्याने मुलाला हाताने खाली टाकण्याचा प्रयत्न केला, पण समोर उभ्या असलेल्या सुनैनाने आपल्या मुलाला पडण्यापासून वाचवले आणि त्याला आपल्या मांडीत उचलले. हे बघून संजू आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही आणि संतोषकडे जोरात ओरडला आणि म्हणाला, तुझं डोकं खराब झालं आहे का? तुमच्या वैयक्तिक लढाईला तुम्ही मुलाच्या जीवाशी तोलत आहात. संतोष म्हणाला, अरे तर तुझी जीभ पण तोंडात आली. हो, येणार का नाही? शेवटी तू या पोराचा बाप आहे. हे ऐकून सर्व घर हादरले. पुढे सुनैनाने काय केले पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. धन्यवाद.